आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीतील दि युवा फाऊंडेशनची सामाजिक बांधिलकी, मोहनवाडीत विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप. शालेय वस्तूंपासून विद्यार्थी वंचित राहू नये म्हणून दि युवा फाऊंडेशनची सामाजिक बांधिलकी जपत खोपोली नगर परिषद प्रभाग क्रमांक तीन मधील मोहनवाडी व प्रकाशनगर इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत शालेय वस्तूंचे वाटप तसेच इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात केलाय. यावेळी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दि युवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत तांबे, सचिव माधुरी प्रशांत तांबे यांच्या संकल्पनेतून इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत शालेय वस्तूंचं वाटप आणि इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक किशोर पानसरे, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, डॉक्टर राहुल वीर, महाराष्ट्र अकॅडमीचे देसाई सर, निर्वाण फाउंडेशनचे अध्यक्ष अनंत मर्चंडे, आझाद समाज पार्टी खोपोली शहर अध्यक्ष प्रफुल्ल मुंडे, सामाजिक कार्यकर्ते अतिश मुंडे, ॲडव्होकेट मयूर कांबळे, सुनील कदम, रोहिदास कांबळे, प्रीतम सोनवणे, रत्नदीप कांबळे, उमेश गवळे, सचिद मर्चंडे, राजेश गायकवाड, मनोज गुरव, चेतन कदम, सुधीर खैरे, संतोष गायकवाड, राजेश घोडके, प्रशांत कांबळे, अरविंद गुरव, सुमित गुरव, ऋषिकेश पवार, वैभव गायकवाड, नितीन खैरे, नयन गायकवाड, वैभव मुंडे आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते खोपोली नगर परिषद प्रभाग क्रमांक तीन मधील मोहनवाडी व प्रभाग प्रकाश नगर इयत्ता पहिली ते इयत्ता दहावीच्या एकूण एकशे पन्नास विद्यार्थ्यांना मोफत शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले.
आमचा प्रभाग क्रमांक तीन आहे, खोपोली नगर परिषद प्रभाग क्रमांक तीन. त्या प्रभाग क्रमांकामध्ये आज आम्ही जो शालेय शिक्षणाचे व- वह्या वस्तू वाटप आणि दहावी बारावीमध्ये जे उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार समारंभ आज आम्ही घेतलेला आहे. उद्देश असा आहे की ज्या समाजामध्ये आपण जो वावरतो त्या समाजासाठी आपलं काहीतरी छोटंसं एक अ, देणं आहे, जे आपल्या महापुरुषांच्या विचारांवरती आपण जे चालत आहोत, या उद्देशाने आम्ही ठरवलं की चला एक आपल्या समाजातील मुलांना शालेय शिक्षणासाठी काहीतरी आमच्याकडून काय हातभार छोटासा लागावा, त्या उद्देशाने आम्ही आज हा प्रोग्राम घेतलेला आहे. हा आमचा ह्या वर्षाचा पहिला प्रोग्राम आहे, पण असेच आम्ही खूप इतर प्रोग्राम पण घेण्याचं आमचं पुढचं प्लॅनिंग आहे, जे आम्ही भविष्यामध्ये घेऊ, जेणेकरून काहीतरी आम्हाला समाजामध्ये आमच्यातर्फे सुधारणा करताना येईल, लोकांची सेवा करताना येईल. हा एक आमचा एक मूळ उद्देश त्या प्रोग्रामच्या माध्यमातून आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद.